नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट, अतिशय क्रिस्पी, खूप कमी वेळात आणि कमी साहित्यांमध्ये बनवा सोयाबीनचे कबाब. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. सोयाबीनचे कबाब बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी सोयाबीन घेतले आहे. इथे मी मध्यम आकाराचे सोयाबीन घेतले आहे. तुम्ही याऐवजी मोठ्या आकाराचे सुद्धा घेऊ शकता. सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक वाटी सोयाबीन घ्यायचे आहे. त्यामध्ये एक मोठा ग्लास पाणी टाकायचं आहे. साधारणतः 15 मिनिटांसाठी सोयाबीन भिजवत ठेवायचे. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता की सोयाबीन चांगले फुलले आहेत. त्यातील एक्स्ट्राचं पाणी काढून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. सोयाबीन वाटत असताना त्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरवी मिरची, आल्याचे तुकडे, पाणी न टाकता हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण वाटून झालं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पूड, 1 चमचा लाल तिखट घ्यायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा मीठ व 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बाइंडिंगसाठी इथे मी एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, ते सुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं कबाबसाठी लागणारं मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कबाबचा कुठलाही शेप देऊ शकता. इथे मी थोडंसं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने त्याचा आकार दिला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे कबाबसुद्धा मी इथे तयार करून घेते. तयार झालेले कबाब फ्राय करण्यासाठी इथे आपण तेल तापवत ठेवलं आहे. तेल कडकडीत तापलं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि त्यानंतरच कबाब फ्राय करायचे आहे, नाहीतर कबाब आतून कच्चे राहतील व ते जळूनही जातील. साधारणतः 2 ते 3 मिनिटांमध्ये हे कबाब फ्राय होतात. तर इथे आपण दोन्ही बाजूने गोल्डन रंग येईपर्यंत कबाब फ्राय करून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय सोपी, अतिशय चविष्ट, खूप कमी वेळात तयार होणारी सोयाबीनचे कबाब खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.